गव्हाचा चीक, तांदूळ आणि ज्वारी यांचं हे रवण केलेलं आहे आणि ते गरम पाण्यात ओतून याचा घाटा तयार करतात. त्यावर झाकण ठेवतात आणि हा थोड्या वेळाने उघडून परत हलवतात. हा घट्ट होत असतो, तर यामध्ये थोडासा पातळ करण्यासाठी गरम पाणी घालतात. हा घाटा खूप घट्ट झाला तर थापायला जड जातो आणि लवकर बिबडे वाळत नाहीत. यामुळे हे पाणी गरम पाणी नंतर घातलं जातं. यानंतर यावर झाकण ठेवून याला उकळी येऊ देतात. यावर बुडबुडे यायला लागले की झाकण काढून हा परत घाटा खूप छान हलवला जातो. छोट्या पातेल्यातला घाटा तयार झाला, त्यामुळे छोटी चूल विझवून टाकली आणि फक्त कोळशांवर हे पातेलं ठेवलेलं आहे. मोठ्या पातेल्यातला घाटा घट्ट झालेला आहे आणि तो पण असा हलवून घेत आहेत. बिबडे तयार करण्यासाठी अशी सकाळपासून दिवसभर खूप मेहनत करावी लागते.